नमस्ते सर्व वयाच्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आणि तुम्हाला माहितीच आहे की नेहमीप्रमाणे आणि कायमसाठी सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. आज एक वेगळ्या प्रकारचा मुद्दा सहज थोडक्यात तुमच्याशी सांगायला मी आलोय. एक नवा उपक्रम सुरू करतो, तुम्हाला तो सांगावा पण आणि त्यामध्ये सहभागाचं तुम्हाला आवाहन करावं म्हणून आत्ता मी तुमच्याशी गप्पा मारतो आहे. आपण माझा एक इंग्लिश चॅनल आपण लॉन्च केलाय आणि विचारपूर्वक त्या इंग्लिश चॅनलचं नाव ठेवलंय Dharma I A S. नीट विचार करून ठरवलंय Dharma I A S. आणि तिथे मी मुख्यतः इंग्लिश किंवा हिंदीतून बोलणार आहे. आपण आपल्या परीने चाणक्य मंडल परिवारचं जे काम करतो आहोत त्याची अठ्ठावीस वर्ष पूर्ण होऊन चालू शैक्षणिक वर्ष म्हणजे आता एकोणतीसावं वर्ष होतंय. आपल्याच्याने जे काही थोडं काम झालं मला त्याच्याबद्दल समाधान नाही, पण आपण काम करत राहणार आहोत. पण ते जे थोडं काम झालं ते मुख्यतः त्याचा बेस महाराष्ट्र आणि मुख्यालय पुणे, त्यामुळे आपण ते मुख्यतः विशेषतः सार्वजनिक व्यासपीठावर समाज माध्यमांमध्ये सुद्धा जे मांडलंय, जे बोललोय ते मुख्यतः मराठीत बोललोय. तुम्ही हे ऐकता आहात याचा अर्थच आहात की चाणक्य मंडल परिवारच्या चॅनलवर ऐकता आहात. तुमच्यापर्यंत पोचण्याकरताच मी आत्ता मराठीतून बोलतोय. मराठी माणसाचं सुद्धा काम आहे सगळ्या भारतासाठी काम करणं, ते आपण करतोच आहोत हे मला माहिती आहे. पण शब्दामध्ये मांडायला आता मुद्दा एकदम सिंपल आहे की मी व्यक्तिशः श्रीयुत अविनाश धर्माधिकारी आत्तापर्यंत जे मुख्यतः बोललो ते मराठीतून बोललो. या श्रद्धेने बोललो की मांडलेले विचार अखिल भारतीय आणि वैश्विक आहेत. आपल्याला ही करण्याचं कामही किमान अखिल भारतीय आहे, पण आत्तापर्यंतचं माध्यम होतं मराठी. आपण ते मराठीतनं आपलं जगणं, वागणं, बोलणं, संवाद चालूच ठेवणार आहोत. पण आता आपण ठरवलंय की इंग्लिश आणि हिंदीतून सुद्धा सर्वांशी संवाद सुरू करू आणि चाणक्य मंडल परिवार ही जी शैक्षणिक चळवळ आहे, ही चरित्र निर्माणची चळवळ आहे, ही प्रशासनासहित जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये आपल्या उत्तमता गुणिले प्रतिभा raise to N is equal to genius असं जीवनाच्या आपल्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये जिनियस होऊन ज्यांना Bharat मातेची सेवा करण्याचं स्वप्न पडतं त्यांचा आपला हा परिवार. हा विचार, ही चळवळ अखिल भारतीय पण व्हावी आणि ते करायचं असेल तर आता भारताशी इंग्लिश आणि हिंदीतून बोलणं सुरू केलं पाहिजे. जे विचार घेऊन मी तर आयुष्यभर काम करतोय ते आता बोलूयात इंग्लिश आणि हिंदीतून सुद्धा. आपण गेली सहा वर्ष दिल्लीमध्ये यू पी एस सीच्या इंटरव्ह्यूचं मार्गदर्शन चालू केलंय. कोरोनाच्या थोडा आधी आपण दिल्लीमध्ये केंद्र सुरू करायचाही प्रयत्न केला, तो कोरोनामुळे तो आपल्याला पाऊल मागे घ्यावं लागलं आणि कोरोनाच्या नंतरच्या काळात अजून दिल्लीतल्या केंद्राच्या दृष्टीने नाही, पण आता चाणक्य मंडल परिवारचे सगळे कोर्सेस ऑनलाईन आहेत. कोरोनाच्या नंतरच्या काळात जी टेक्नॉलॉजी बदलली तर आता सगळे ऑनलाईन आहेत. मला सांगायला आनंद आहे आणि तुम्हालाही ऐकायला वाटणार आहे आनंद की गेली सहा वर्ष आपण जे दिल्लीमध्ये यू पी एस सीच्या इंटरव्ह्यू म्हणजे सिलेक्शन प्रोसेसचा शेवटचा आणि अनेक अर्थांनी सर्वात महत्त्वाचा टप्पा, त्याचं आपण मार्गदर्शन घेतो, मॉक इंटरव्ह्यू योजतो, त्याला अख्ख्या भारतातून अतिशय उत्तम रिस्पॉन्स आहे. आणि त्यामुळे चाणक्य मंडलचं यश वाढतं हा माझ्या मते मुद्दा दुय्यम आहे. मुख्य मुद्दा आहे अध्यात्म आणि राष्ट्रीयत्व हा विचार घेऊन जे आपण आत्तापर्यंत मुख्यतः काम केलं, आपली कर्मभूमी महाराष्ट्र आणि मुख्यालय पुणे, हा विचार जर आपल्याला स्पर्धा परीक्षांसहित सर्व क्षेत्रांमध्ये अखिल भारतीय पातळीला सांगता आला, संघटित करता आला, तर त्यामधनं जो घडणारा गुणाकार आहे चरित्र आणि कर्तृत्व निर्माणचा, तो आनंददायक असणार आहे. त्या दिशेने जर जायचं पुढे तर मग आता इंग्लिश आणि हिंदीतून संवाद सुरू करायला पाहिजे. म्हणून आपण तो चॅनल लॉन्च केलाय Dharma I A S. आता त्या निवडलेल्या शीर्षकामध्ये सुद्धा तसे अर्थ अनेक आहेत. मला ज्याचा अत्यंत आनंद आहे अर्थासाठी की मला ईश्वरानी आणि माझ्या आई वडिलांच्या द्वारा व्यक्त झालेल्या ईश्वरानी काय नाव देऊन जन्माला घातलं, अविनाश भगवंत धर्माधिकारी.
म्हणून धर्मा. अकरा वर्ष पूर्ण वेळचा कार्यकर्ता म्हणून काम केल्यावर, देशभर प्रवास केल्यावर, अनेक आंदोलनांमध्ये सहभागी झाल्यावर, लेखन केल्यावर प्रशासनाचं क्षितिज दिसलं की हृदयातली प्रेरणा कार्यकर्त्याची, पण हातातले अधिकार I A एसचे आले तर आपल्याला काम मोठं करता येईल म्हणून परीक्षा दिली आणि एकोणीसशे शहाऐंशीमध्ये झालो सुद्धा I A S. म्हणून ते शीर्षक आपण Dharma I A S. आणि तो संवाद मुख्यतः साधारण वयवर्ष सोळा पासूनच्या पुढच्या तरुण युवक मुलामुलींशी, त्यांच्या आई-वडिलांशी आणि जे शैक्षणिक सर्व आपण आजपर्यंत मराठीतून सांगत बोलत आलो, आता ते इंग्लिश आणि हिंदीतूनही सांगणं बोलणंही चालू करायचंय. आणि ते सर्व करत असताना महाराष्ट्र, Bharat आणि जगातल्या जीवनाच्या सर्व क्षेत्रातल्या प्रचलित घडामोडींवर मला त्या त्यावेळी जे भाष्य करायचं असेल ते मांडायचं आहे. म्हणून हा English Hindi channel Dharma I A S. सर्वांना मी विनंती करतो की या चॅनलला जो पहिला चांगला स्टार्ट मिळाला पाहिजे त्यासाठी माझी तुम्हाला विनंती आहे की या Dharma I A S चॅनलवर जा. हे जे समाज माध्यम आणि त्यातल्या यूट्यूबवरचे स्टँडर्ड शब्द आहेत ना, तुम्ही आजपर्यंत मला हे कधीही बोलताना ऐकले नसतील. तुम्ही तुम्ही आपल्या चॅनलवरची माझी सुद्धा कुठलीही व्हिडिओ पहा, मी जन्मात कधी लाईक, शेअर, सबस्क्राईब हे शब्द वापरलेले नाही आहेत, पण आता वापरतोय. तुम्हाला विनंती करतोय की आता आपण यूट्यूबच्या माध्यमातूनच अखिल bharatiya जायचा प्रयत्न करतो. बदलत्या काळानुसार ज्या पद्धती, टेक्नॉलॉजी बदलतात, तर आता यूट्यूब आणि समाज माध्यमांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की त्या Dharma I A S या इंग्लिश हिंदी चॅनलला जो एक पहिला चांगला स्टार्ट मिळायला पाहिजे तो तुमच्यामुळे मिळणार आहे. तो जे तुम्ही चाणक्य मंडल परिवारशी संबंधित पण आहात, व्यक्तिशः माझ्याशी आहात, आपलं नातं एका प्रेमाचं, मैत्रीचं, विश्वासाचं आहे आणि त्यामधून मी जे मराठीतून बोलतो ते खरोखर आहे की लाखो जणांपर्यंत इतके कायम आनंददायक अनुभव असतात. म्हणून मी काहीसा निसंकोचपणे तुम्हाला आवाहन करतोय की या Dharma I A S हा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब.
नमस्ते सर्वांना, सर्व काळ, सर्व शुभेच्छा.